नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
भारताच्या सैनिकांच्या सन्मानार्थ मावळवासियांच्या वतीने येत्या 20 तारखेला म्हणजेच मंगळवारी दुपारी 3 वाजता देहूगाव, देहूरोड, सोमाटणे, तळेगाव, वडगाव अशी तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. मी सहभागी होणार आहे. आपण देशाच्या सैनिकांच्या सन्मानार्थ या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं असं आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.